हा धार्मिकतेतनच येतो. माणसाच्या मनाची जडणघडण जर तार्किक नसेल झालेली तर असा विचार करू लागतो माणूस, भीरू होतो माणूस. घाबरट कशाने होतो? लोक मला विचारतात तुम्हाला भीती नाही वाटत का? भयंकर भीती वाटते मला, प्रचंड भीती वाटते. तुम्ही विश्वास ठेवू नये, मला अँझायटीचा त्रास आहे. माझ्या खिशात गोळ्या आहेत, मी जिभेखाली ठेवतो ती गोळी. माझा मॉडर्न मेडिसिनवर पूर्ण विश्वास आहे. <clears throat> मी टी टोटलर आहे. हा, म्हणजे सांगायला एक हरकत नाही की संध्याकाळी बसावं. माझ्या अनेक लोक असं लिहितात माझ्या वॉलवर की बघा हा दीड वर्षापूर्वीचा परुळेकरांचा फोटो, आता पिऊन पिऊन गब्बू झालेत बघा कसे. तर मी एकच गोष्ट पितो, ते म्हणजे पाणी. म्हणजे सोडा नसेल तर पाणी पितो असं नाही, पाणी म्हणजे पाणीच पितो, शुद्ध पाणी. मी कोल्ड्रिंक, हार्ड ड्रिंक काहीच पित नाही. परंतु त्याही परि या म्हणजे या या प्रकारची भीती वाटत असताना सुद्धा काही गोळी घेणं किंवा अशा प्रकारचा मॉडर्न मेडिसिन वापरणं हे काही चुकीचं आहे असं नाही मला वाटत. एक गोष्ट, आणि मला भीती वाटते त्या गोष्टी पूर्णतः वेगळ्याच आहेत. म्हणजे त्या गोष्टी सामाजिक आणि या या शासकांच्याकडनं आलेल्या गोष्टींची भीती नाही वाटत मला. परंतु मला जी भीती वाटते त्या भीतीपेक्षा, वैयक्तिक भीतीबद्दल आपण जाऊ दे, मला भीती नाही वाटत, माझी अँझायटी आहे, त्याच्यापेक्षा प्रचंड मोठी भीती मला या शासकांनी आणि अकरा वर्षामध्ये या देशाचे जे वाटोळे झालेलं आहे त्यामुळे जे आपल्या भयंकराच्या दारात आपण येऊन उभे राहिलेलो आहे त्याची वाटते. त्यामुळे दोन मोठ्या आणि छोट्या भीतीमध्ये मी मोठ्या भीतीविरुद्ध लढणं पसंत करतो, माझ्या छोट्या भीतीला बाजूला ठेवतो. स्वाभाविकच आहे हे आपल्याला. समजा हाताला डास चावला आणि डोकं खूप ठणकत असेल तर डोक्यावर लक्ष देणार ना तुम्ही, का हाताच्या डासाचं खाजवत बसणार डोकं दुखते तरी? असं नाही होऊ शकत. ही प्रतिक्षिप्त क्रिया आहे. म्हणजे तुम्ही मला उलट उत्तर दिलं तरी सुद्धा नाही करू शकत तुम्ही. तर मूळ मुद्दा हा आहे की ही जी भीती आहे बाहेर आता जे होणार देशाचं भवितव्य, ते इतकं भूतविद्या शिकवण्यापर्यंत आपण आलो. आयुष नावाची मिनिस्ट्री स्थापन केली, आयुर्वेदिक डॉक्टरना सर्जरी करायला परवानगी देऊ शकतो आपण, अशी परिस्थिती आहे. आपण नोटेमध्ये चिपा घालू लागलो आणि डोक्यामध्ये चिपा नाहीत असं सांगू लागलो, आणि एवढ्या चिपा चिपा लेवलला आपण गेल्यानंतर आपल्याला वर काढणारी माणसं घाबरून बसली आहेत. ही किती वाईट आहे. आणि वर काढणारी माणसं कोण आहेत? ती आपणच आहोत. मला अनेकदा माझे मित्र म्हणतात, कोण काही करत का नाही यार? मी म्हणतो कोण का करेल बरं, तू करत नाहीस तर तू का नाही करत? मी करतो माझ्या परीने होत ते. मला जेव्हा पत्र येतात किंवा मेसेजेस येतात किंवा हे येतात, हरिभाऊंच्या मुलाखतीच्या खाली पण खूप हरिभाऊंबद्दल पण लिहिलेलं आहे बघा.
काय शूर, काय वाह, काय बेडरपणा, काय स्पष्ट वक्तेपणा. अरे हे हे भ्रष्ट अधिकारी आहेत पण काम करतात असंच झालं की असं नाहीये ते. हे आमचं ऑक्युपेशन आहे, हे मला करायलाच पाहिजे. जगायला मी जन्माला आलो तर पर्पज ऑफ लाईफ नावाची काही गोष्ट आहे की नाही माझ्या आयुष्यात? माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट आहे तर त्या मूल्यव्यवस्थेशिवाय ते होत नाही. म्हणजे जगणं हा, हे बघा, जन्म हा एक ऍक्सिडेंट आहे. म्हणजे एक्झिस्टन्शियलिझम, अस्तित्ववाद जर तुम्ही मानला तर जन्म ऍक्सिडेंट आहे, मृत्यू हाही एक ऍक्सिडेंट आहे. त्याच्या मधला जो काळ आहे त्यात आपल्याला पर्पज दिलेलं नसतं. तुम्हाला पाठवलेलं आहे देवाने पर्पजने. म्हणजे असा कोणतो शास्त्री सांगतो ना, तो हल्ली धीरेंद्र शास्त्री ना, की मुझे हनुमान जी मेरे से बात करते हैं. अब बागे बागेश्वर तो तो असे खूप आहेत, म्हणजे तो एक नाही, आता ऍप काढून पण खूप हनुमानाची ना हे करणारे आहेत. म्हणजे मुळामध्ये हनुमान या देवतेची कल्पना जी आहे ती म्हणजे रामदासांचा कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोण क्रोधे उत्पाटीला बळे. हा, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. त्यांनी विमानासी टाकिले मागे म्हटलेलं नाहीये, कारण त्यांना माहितीये पुढे आठ हजार कोटीचं विमान येणार, त्याला कोणी मागे नाही टाकू शकत. त्यामुळे त्यांनी मनाचे म्हणजे मनाने मी आत्ता न्यूयॉर्कला पोहोचू शकतो. तर अशी एक कल्पना हनुमानाची जी केलेली आहे, आपण उदाहरण घेऊ, तर ती ह्या माणसाला, क्षुद्र माणसाला कशाला सांगेल चिठ्ठीत काय लिहिलंय ते. हे म्हणजे अकरा रुपये चढवून तुम्ही देवाला वश करण्यासारखंच आहे. म्हणजे मंदिरात किंवा उत्तर दक्षिण भारतातल्या मंदिरापेक्षा उत्तर भारतातली मंदिरं अत्यंत घाण आणि बकाल असतात आणि त्याच्या बाहेर इतकी घाण असते की आपली मंदिरं अशी करावी म्हणून बांधली नव्हती कोणी. तर मुळामध्ये मंदिरं स्वच्छ आणि शांत आणि सुंदर ठेवणं हे आपलं पहिलं काम आहे. तिथे चेंगराचेंगरीत माणसं मरतात. मुळामध्ये अनेक मंदिरांमधल्या देवता ह्या मूळच्या बुद्ध मूर्तीच आहेत, म्हणजे हे सिद्ध झालेलं आहे आता. त्यामुळे जर खोदायलाच लागला तर खाली उत्खननामध्ये बुद्ध मूर्ती सापडतील आणि स्तूप सापडतील. तर तो एक वेगळाच विषय झाला.